भाऊ, तुमचं आज वय किती हो?
हा, आता मला नाही सांगता यायचं.
वय तरी अंदाजे?
असं सदुसष्ट चालू आहे.
अंदाजे तर
सदुसष्ट. मग मी जुन्या गोष्टी सगळ्या बघितल्यात का? म्हणजे ती अं, मोठ
बापू तर सहासष्ट चालू आहे.
मोठ बैल, मोटर मोटर आलेलं तुम्हाला कळते का?
हो.
म्हणजे अगोदर मोठ का नुसती मोठ होती?
मोठ मोठ मला कळती या, मग त्यांना तर कधीच कळती.
हं.
नाही, मोटर तुम्ही असताना आली का तुमच्या आधी आली पाण्याची मोटर?
ना पाण्याच्या मोटरवर आम्ही आयाच्या मोहर लाईट मी शिरट वळत होतो ना, तेव्हा खांबरावाजी चाललेली होती.
हां हां.
हम्म.
म्हणजे तुमच्या समोर लाईट आली आहे.
हो
त्याच्या अगोदर लॉके रॉकेलचे दिवेच.
हो.
होय.
हम्म.
हं. राखेलचा दिवस होतो, गोड तेलाचा दिवस, राखेलचा दिवस.
दिवच.
हम्म.
अगं बाय बाय, लाईट पहिल्यांदा आली. टी व्ही तुमच्या आधी आलता का बा होता?
हा, टी व्ही आत्ता म्या खरेदी केल्या, त्या टी व्ही कुठं पहिले होतं तेव्हा? टी व्ही त्या ग्रामपंचायत पुढं पहिले होतं हे होतं टी व्ही.
पहिलं पहिलं
होय
हो.
ग्रामपंचायती होत.
हा, बघायला जायचं होतं पळत बाबा.
होय. रामायण महाभारत तसलं द्या पहिल्यांदा टी व्ही आलेला.
हे बघ, हं.
हे काय, ही सत्तावन्नचा जन्म या.
ह्याच्या वय
सत्तावन्न म्हणजे तुम्हाला सांगा, ही झाली तुमची सत्तेचाळीस आणि ही वीस लगा.
मग सदुसष्ट चालू आहे म्हणतोय मग.
अहो सत्तर दाखवते ह्याच्यावर, सत्तर बहात्तर.
हम्म.
सत्तर बहात्तर कसं दाखवून?
तर ऐका की जुन्या पद्धती, पहिली लग्नाला जायची पद्धत कशी असायची?
हं.
वराड कशात जायचं?
बैलगाडी.
बैलगाडी.
तुम्ही बघितलंय?
अरे आता आमच्या बहिणीचं वड त्या मुरुमला वडगावला अं, वराड बैलगाडीत नेली.
बैलगाडी. हम्म.
होय.
हो, आमच्या दोन नंबरच्या बहिणीचं.
मग त्यावेळेस गरिबी असायची ना सगळ्यांची.
हो.
आता गरिबी म्हणजे काय, लय गरिबी.
मग त्यावेळेस आनंद होता.
हा.
दिवाळीला आनंद कसला असायचा हो भाऊ? मग त्यावेळेस ग
दिवाळीला ते करा पाहिजे.
हा.
म्हणजे पैसे नसायचं पण आनंद.
काय आता तुझ्या घरी.
लय.
ती पोरांना कपडे, ती वाट्या ते
अहो लग्नाची कुणाचं काय असलं तर जेवाय धडपडून पळायचं आहे घाला कोणाचं.
हम्म.
आहे का नाही?
खायचीच पंचायत आहे निघाली.
हम्म.
तुम्हाला दुष्काळ आठवतो काय बहात्तरचा?
मग बहात्तरचा.
बहात्तरचा आला का काय बोलतोय?
आता त्याला काय बोलतोय आता
नाही.
ही घरं बांधल्या तिथं बहात्तरला.
एवढं वय म्हणलं बहात्तर कर.
बर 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 नाही हसलं की.
<laughs> हा, भेंड पाडून घरं बांधल्या तिथं
हम्म.
बरोबर.
बहात्तरला. लय दिवस आहे बहात्तरचा काळ.
मला भेंड भेंड पाडताना मला आठवत.
होय ना?
भेंड मीच
तुम्हाला आठवतं म्हणलं तुम्हाला तर आठवणारच की.
हम्म, तेच की मग.
बहात्तरला आर्म्या स्वतः भेंड पाडून घर रचलंय बांधले.
तेच की मग.
सारवायची पद्धत ही ते आता सगळं एक एक बंद होत चाललंय.
हं.
आमच्या मायडीन तायडीन
हां.
हम्म.
भेंड पाडायचं घर रचलं.
जुनं जुनं तुम्हाला गाव केवढं वाटतं आठवतं तुम्हाला? म्हणजे तुम्हाला आठवतं एवढं काय काय होतं? म्हणजे मला आठवतं ना कोळी गुरुजीचं घर आणि सादरे वसोबाचं घर.
अरे तिथनं वरचं घरच नव्हतं,
नव्हतं.
इकडं काहीच नव्हतं.
काहीच नाही, सगळं मोकळं पटांगण आसमाईपर्यंत दिसत होतं.
इकडं काय ना. हम्म.
माणूस बेहायचं म्हणायचं इकडे यायला.
हो, इकडं बी लिंगुड हे इथं आता आम्ही राहतोय ना तिकडं, त्या बाजूला तुझ्या डोकीच केली लिंगुड होती.
हां हां.
हम्म.
होय.
आणि शाळा, आमची शाळा तुला सांगतो किती जाय, अं, आता चावडी आहे का ग्रामपंचायत, त्याच्या मोहर एक होतं.
हो हो हो. ती मुलींची शाळा नंतर भरवायची बघा.
नाही ना, तिथं शाळा पोरं बी तिथंच होती बारकी पाहिजे.
बर बर बर.
आणि पुन्हा अं, पड्याला आता ते दवाखाना झालाय का, तिथं एक शाळा होती, ती ग्रामपंचायत नवीन बांधलेलं तिथं एक होती.
हो हो, आत्ता बांधली ती. जुनं सरकारी दवाखाना, शाळा आठवतं.
हा,
तिथं कशाचं झाड होतं कशाच तरी बघा, त्या म भोकरीचं का कशाचं तरी एक.
नाही नाही, तिथं ते दवाखाना ते मागणं झाली दवाखाना तिथं सुद्धा.
हम्म.
ते जुनं स- सरकारने तसा सार सरकारी दवाखाना सुद्धा इथं नव्हता अजिबात.
तो बी नंतर झाला होय.
हम्म.
हे सगळं तुमच्या समोर झालेलं. इकडं आसमाई आणि शाळा शेवट.
असं शेवट.
खाली जगताबाईतलं म्हणले कोळे गुरुजीन ही सादरे भाऊसाहेब
हम्म.
हम्म.
साधऱ्या भाऊसाहेब होय. अरे ही लय लांब आला साधऱ्या भाऊसाहेब खाली जगता बैलाच राहायला होता.
कौलारपासनं खाली,
तुमच्या समोर आले होय वरत राहायला
होय मग
कौलारपासनं खाली.
कलर.
ते तू सांगतो की अं, दगडू काकड्याचं घर का होतं कौलारीचं,
हो हो हो.
हम्म.
ती शेवट.
हम्म.
आणि सगळी जी आपली मजूर वर्ग मग आता इथं गीतानगरला आले, अगोदर खाली कुठं राहायचे?
आज सगळी कोणाच्या तसे जे कामाला असेल त्याच्या तिथंच राहायला, कुठं
बावन.
खोलीव.
इकडं तिकडं.
होय.
आम्ही खाली होतो तर
होय.
तुम्ही कुठं होता?
ही क- नळाच्या कडेला होती त्या पा ते रामाबा, ते पा रामाबा नाही ते पा पा
आम्ही मा नळाच्या कडेला मास्तरच्या तिथं डेरे गुरुजी.
म्हणजे वसंत काका,
हा वसंत काकाच्या तिथंच राहायला होती.
हा हो.
फौजी वसंत काका तिथं.
हो, तिथं
हो.
होय.
तिथंच होतं त्यांचं ते.
आणि बापकर आपल्या इथली.
ते बी तिथंच होती.
आम्ही बी वडाळ्यात होतो म्हणतात अं, भगवान भाऊच्या
हम्म. तुम्ही वाड्या होता.
हा हो हा हा
गोट्यावर, नंतर शंकरनानांच्या वाड्यात होतो त्या परड्यात. सगळी कामाला, म्हणजे प्रत्येक जण प्रत्येकाच्यात कामाला.
हम्म.
हा हा.
आता आमचं भाऊ बी म्हणतात की
मग हे काय मग कामाला निघाला त्याच्यातनं कामाला निघाला, हे उचल का राहीन तिथंच का.
मग जिथं जाईल तिथं.
हम्म.
कारण अं, आणि पाण्याची सोय तुमच्या समोर टाकी झाली का तुमच्या आधी?
आणि हे आम्ही टा आमच्या मग जास्त झाली ही टाकी.
हम्म.
त्याला जागा ह्यांनी दिलती ना.
ते कामाला होतं मी ते बापूराव ह्याच्यात गोरावून
बापूराव काका.
बापराव कोण? बापराव काकांच्यात.
ते बापूराव ज्ञानबा हा त्यांच्या मसरा होतो आम्ही.
होय. तवा ही टाकी झाली. मग
गाया लय होत्या.
हा
तोपर्यंत पाणी कशाने गावात आणलं जायचं का? पाणी कुठलं वापरायचं?
पाणी ही काय सिद्धेश्वरचं आड, नाही तर मग इकडे हिरी खाली भगवान हिर
हा, तो आडवय आणि वा-
कशाला?
पियाला पाणी.
वापरायला प्यायला
प्यायला.
हा
प्यायला हा बरं.
कॅनल असायचा का भरलेला?
कॅनलच पित होतो.
कॅनलच अर्धे.
कॅनल आटला की इकडे हिरी पळायचे, मग इकडे तिकडे ते आड.
अरे आधी चहाच पित होतो.
कस काय त्या पाणी होय.
हा ते ते पाणी
हा. पावसाळ्यात गडोळ जार पावसाळ्यातलं पाणी
मला आठवतं, चहाच पित होतो आणि मी आणायचो. हा हा.
हा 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 हा.
आणायचं, गाळायचं, निवाळ संकती होय.
आणि तेच प्यायचो.
तवा आजारी पडायचा का तुम्ही अशी लोक?
काय नाही काय नाही.
नाही नाही, तसलं काय नव्हतं.
मग आता स्वच्छ पाणी येऊन आजारी कसं काय पडते?
काय कळत नाही बघ.
आ ह्या दव्यानीच दुखणं ह्या दव्याचंच आहे निम
हम्म.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
शरीराला.
हम्म.
म्हणजे ऐका की पंधऱ्यात लाईट आली तुमच्या समोर आठवते, अहो, पाण्याची टाकी पद्धत आली तुमच्या समोर आठवते, ह्या मोठी तुम्ही अनुभवल्या.
हा
हम्म.
ते तसलं गव्हाचं कुठलं म्हणायचे, मा कसला गहू, खपली गहू,
हम्म.
हा, खपले खपले.
तसलं अनुभवलं.
ते खपली गाव आम्ही रासार काढायचो आणि दिवसभर बघ.
पण आता ऐका की आता समजा मशीन आता मोठ्या मशीन येतात, त्याच्या आधी तसली बाळूमाळ्यांची यांची मशीनी तसल्या, आणि त्याच्या अगोदर काय?
तसलं अहो त्याच्या आधी तर लय एक मशीन होती, कमरं एवढीच, रासार भरलं तर एक इळ आणि एक रात चालायची तेव्हा एकर दीड एकर त्या मशनी व्हायचं.
हां हां पण तवा बी ती मशीनी लय वाटते, भारी वाटत असेल
लय भारी डोळं जायची भारी आहे नी फुर्र नुसतं चालायचं दमाने एक एक पेंडी लावायची.
रात्र रात्रंदिवस. आणि आता किती वेळा नाही ना, आता एकर किती वेळात होतो या
आता काय पानाला तुला आर पानाला तुला लागा ना, त्या दहा बारा येड आलं की एकर उचलून होते.
चहा पिऊन असतो गहू,
हम्म.
आहे का नाही? तुमचं भाऊ पूर्ण मूळ गाव?
मुळगाव हे पुसेगाव पडू
बर, तिथून पुसेगाव पडवून डायरेक्ट इकडं आलाय का?
पुष्कळ पडली.
तांदूळवाडीत पण आहे ना तुमचं गाव?
तांदळवाडीत कवा आला पण आला असेल तिथं.
मग तिथून तिथं आला. हां, तिथून पंधरा
अहो अशीच कामाला होतं इकडे पार सांगीपर्यंत कामाला होतं आमचं तिथं आजोबा.
सगळे मजूर वर्गच.
आणि मग तिथं तिथलं इकून आलं कवा घेतलं असं इथं तांदळवाडी.
तिथून मग इकडं वल्या बागायत आला कॅनलच्या खाली कामाला. आता जुनी माणसं तुम्हाला काही जण गेली, काही जण आहेत. आता आमचं वडील बी तुम्ही बरीच जुनी माणसं गेली.
हम्म.
त्यावेळेच तुमचं फैल कामाला वस्तू वाढायला सऱ्या.
हो
सायकल तुम्ही कधी घेतली भाऊ?
सायकल वय, सायकल मला वाटतंय बघ वयाच्या पंचवीस वर्षापासून सायकल आहे माझ्या.
होय, अजून बी सायकलच
सायकल वयाच्या पंचवीस वर्षापासून तर पंचवीस वर्षापासून फार लाख वयात आम्ही चालत जायचो सांगवीच्या शिवला.
चालत?
हो खाली ते पाच बायची वस्ती का त्या मास्तरच्या तिथवरून लागण करायला जायचो चालत.
हां, आता चालतील का?
नाही, आता हेच नाही तर एवढं चाला नाही
आता हिथले इथं जायचं म्हणलं तरी भाऊ म्हणतात टमटम पाहिजे आम्हाला.
गीताबाईपर्यंत
इकडं खाली शिव हे चव्हाणाची वस्ती तिथवरून चालत जायचो.
हां,
लागन का.
आता माणूस निघतंय की गाडी
आणि तिथनं वजी आणायचो असलेलं भेळ डोक्यावर ते लाखो बायात सुद्धा आम्ही वाडे डोक्यावर आणत होतो लागण करायला.
डोक्यावर. तुमचं बारक्यापणातले दोस्त कोण?
आता काय काय हाय ती काय मरली
म्हण तरी जगताबाईतले आठवत असतील की बाबा ही माझ्या ह्याच्यातला.
ना ना इकडे काय असेल शियाळा वय शिया
शाळा किती शिकला तुम्ही?
आमचं बाप्पा असणार आहे परत ये जण
हां, होय, तुमची शाळा किती झाली?
तू सांगतो शियाळा वय. हा शियाळा कशाची माझी शाळा ह्या दगडाच्या खाली शाळा आहे माझी.
<laughs>
शाळा शिकला सुद्धा ह्या वय गोष्टी कशाला बघायला गावल्या ते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे की.
खायचे का शाळा शिकायचं असं
हं? आता मग मला मी शाळा दुसरी पर्यंत मला या शाळेत होतो.
तवा आता वाचायला लिहायला येतं ना?
वाचा बिचा येत नाही. पाडा शंभर पर्यंत म्हणीन मग तर.
<laughs>
वाचा येत नाही, सैल येत नाही.
हा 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 हाय ते हाय.
खरं म्हणजे काय तुला सांगायचं?
नाही नाही, आता गावात आपलं जुनं गाव होतं तेव्हा आपल्यात हॉटेल कुठली कुठली होती?
हं. हॉटेल होय, बबन सनकारचं एक, या शिवबन क- शि- शिवाजी हे-
सनगरांचं एक.
पाच.
ते पानसंडे आहे ना, त्याच्या बापाचं या गुरुवाचं.
हो. बर बर.
आणि हा
गुरुवाचं म्हणजे पंक्चरवाल्या? पंक्चरवाल्या मग
ते नाही, ही गुरु आता कॅन्टीन
नाही नाही, हे बरोबर.
बर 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 बर.
आहे त्याचं, त्याच्या बा त्याचा आजोबा त्या पोराला पण त्याचं कोणा आणि तुला सांगतो अं,
हां हां हां. चांदगुड्यांचं?
हे आपला नाही नाही,
ना चा चांदवडचं लय माग ना.
होय.
हे
हे हे का आम्हाला बोलतो जातो त्याला जातो थांबत होते आमच्या बरोबर.
हां हां हां
पुन्हा त्या जिजेबा मा जिजेबा महादेवता त्याच्यात लय दिवस चालानी होती.
रामभाऊची म्हातारा गाजा हले का तुझी
हां हां हां.
गजे हलव्याचं एक तुला सांगतो. पुन्हा आणि बा रामभाऊ कोकरे त्याचं.
नोकरी
रामभाऊ कोकऱ्यांचं एक हॉटेल म्हणते.
हा, ही च- दोन चार हॉटेल एवढी होती बस.
तुम्ही तुम्ही आता गीत तुम्ही ज्या गीतानगरमध्ये राहता ते गीता नाही नाही, ऐका की,
हा, तू काय करतोय तो प-
प्रेम करतो.
नाही नाही, गीतानगरमध्ये तुम्ही गीताबाई पाहिल्या होत्या का?
काय हा
गीताबाई तुम्ही पाहिल्या होत्या गीताबाई?
गीताबाई होय.
हां,
अरे ते बा आम्ही पास का नापास म्हणून, नापास म्हणलं तर नापासच.
तुम्ही अनुभवले गीताबाईंना?
हो, हा, पास म्हणले की पासच होणार.
अरे वा वा. होय
हा, नारळ का पाणी पाणी.
होय काय?
हा, आमच्या त्या मरली आणि तिथं ते काय ते देवळ आहे ना गीताबाईचं बाजारात, तिथंच पुरली तिथं.
हो हो. बर बर बर.
त्याच्यावर तुळस उगवली होती.
मग तिथं मंदिर झालं. आता हॉटेल तुम्ही पहिलं, आता आता जर हॉटेलात गेला
तिथनं चाललं
हा
तर आता काय खातो माणूस? गुरवांची मिसळ किंवा भजी.
हा,
त्यावेळेस हॉटेलमध्ये काय स्पेशल असायचं का? शिरा,
मग पाहिजे ते वस्तू, सगळ्या वस्तू काय.
लाडू.
हा, सगळं सगळं लाडू जिलबी काय पाहिजे माणसाला खाऊ वाटेल तिथे आहे.
पहिलं आता मी बघितलं की सकाळचं आंघोळ झाली की लोक चालत सायकलीवर पेटल जायची, नाथाच्या पाया पडायची, तिथं चहा नाश्ता काय करायची, तिथं ठेपवायची गाड्यांची, बरोबर ना?
हा, हो हो.
चावडीपाशी बसलेला असायची सगळी बघा, सगळीजण.
चावडी पैसे, चावडी पैसे. हा, चावडी पैसे काय घरी येऊन सांगायची.
हा तीच की, पण जास्त करून अशी सकाळची पद्धतच रोज चालत जायचं किंवा सायकलीवर, मधनी रोड होता.
हा हे आत- आता एक निघाले घरी जायचं पैसे नाही तर पहिलं.
आता फोन बिन झालाय.
हा, पहिलं कसं गाड्याला बाजार चांदवडाचं तिथं आहे ना जागा, तिथं सगळं पैसे आणून मग गाड्यांचे पैसे माणसं द्यायचे.
हां, बरोबर आहे, बरोबर.
हा, बाजारात, बाजार दिवशी कट्ट्यावर.
कट्ट्यावर.
जुनं आता ह्या आमच्या पिढीला तरी थोडं लक्षात आहे, पण ह्या नव्या पोरांना पंधरा काय कळणार आहे कसं होतं, काय होतं, केवढा भाग होता.
काय
लय लय छोटा भाग, एवढा लय मोठा.
आता माणसाला घरी आलेलं पाणी मोटर शिवर.
तुला सांगतो, ही आपला पूल आहे ना पूल नळाचा जगतापाळी तिथलं, तिथनं इकडे एक घर नव्हतं अजिबात.
हां, खालचा, हां हां, सगळं आतमध्येच.
फक्त जो हे जे भगवानरावचं ते जो जे घर खाली, हा, आणि ती खाली वस्ती आणि रामभाऊची वस्ती खाली वस्ती.
बागवान जोगोजी, पताभावांची वस्ती, ह्या दोन तीन वस्तीच.
नाही तर शितनं त्या पुलापासून इकडं एक घर नव्हतं तिकडं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तू सांगतो ती मारुती देवळ आहे ना पाटला तिथनं तिकडंच ती सगळी.
खालचं, हां, पाटलाच्या वाड्यापासलं पलीकडेच अशोकनगरच.
आता इकडं एक घर नाही.
मला बी आठवतं, म्हणजे हे थोडं थोडं झालेलं आठवतं.
हा मागणं एक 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 दोन मग होती गेली.
हां, चला, एक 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 करत करत गेलं. पहिलं गीतानगर.
हनुमानवाडी आता किती उंबर असेल हनुमानवाडी.
हां, हो, आता घराला घर म्हणजे किती, तुम्ही किती बघितली होती त्यावेळेस?
हा लय बाबा मग इशिक घर असेल लय ते त्या टायमाला.
त्यात दोन चार वाड ते असतील आणि साईडला घर ना.
हा हा
आता बघितलं गीतानगर एवढं झालं का झालं ती घराला घर, घराला घर, घराला घर. तुम्ही सुरुवातीला त्यावेळेस ऊस कुठला होता? आता आपण म्हणतो बुवा दोनशे पासष्ट शहाऐंशी तसा
तसं सातशे चाळीस लय होता त्या टायमाला.
मऊ
सातशे सातशे चाळीस.
सातशे चाळीस
हम्म. एकोणीस पुन्हा अं, पाहिलं एकोणीसशे ते हे अं, तसलं ऊस गुळचाट.
होय ना?
अं, पुन्हा दोन दोनशे पासष्ट.
आपल्या इथं मला
पुन्हा आणि एक मोठा एक होता पांढरा ऊस शिकरे.
नाही ना, आपल्या इथं लालगाव सगळ्यात अगोदर मला वाटतं साहेबांनी आणला.
हम्म.
कुठलं की रामभाऊ कोकरेंच्या पाठीमागं नानासाहेबांनी, आहे का नाही?
नानासाहेब. हा.
तिथं भापकर भाऊ कामाला आणि ऊस पोरं लय चोरायला जायचो आम्ही बी जायचो का हो भाऊ?
हम्म.
हम्म.
सुरुवातीस टप्पा आला. ही तुमच्यापेक्षा मोठं ना जराड?
आतम जरा
हां
हम्म.
हे लय मोठे
होय ना?
हम्म.
ते कामात एकत्र असल्यामुळे तुम्ही सगळी एकत्र दिसायचा.
लय मोठे ते सो ते मग त्यांनी ते नाही ते लय मा- गाड्यात मागणे शिरले ती बी.
माळ.
होय ना?
नाही तर ते शं- शंकर म्हणायचे तसं होतं तुझा बाप आणि ती कामाला होती तिथं.
बांधीलच. हो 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 बांधीलच.
बांधील.
तर असं जुन्या गोष्टी, तर नव्या गोष्टी.